ऑडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल झालेली आहे.
हो, माझी एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आहे. मला खूप म्हणजे आश्चर्य वाटतं की लोकांना मला अडचणीत आणण्यासाठी 6 वर्षापूर्वीची माझी ऑडिओ क्लिप वापरावी लागते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे काही मी बोललोय त्याच्यातला मतितार्थ काढला तर तुमच्या लक्षात येईल की टी सिरीजच्या मालकाला एका पोरीला पुढे करून ब्लॅकमेल केलं जात होतं. जो माणूस ब्लॅकमेल करत होता तो तेव्हा आमच्या पक्षाचा सदस्य होता. ते प्रकरण ठाणे जिल्ह्यातलं आणि नवी मुंबईतलं असल्या कारणाने पक्षातल्या एका वरिष्ठ नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं, अरे त्याला असं ब्लॅकमेल करायला सांगू नको, त्याला वाटल्यास पोलीस कंप्लेंट करायला सांग. आता मी समजा त्याला दम दिला असं समजून चालूया, मग तो पोलीस स्टेशनला गेला, मग का नाही पोलिसांनी कोणाला अटक केली? मुळात हा प्रकार याच्यासाठीच होता की त्या बाईला पुढे करायचं, टी सिरीजच्या मालकाला घाबरवायचं आणि त्याच्याकडे मागणी गेली होती ती करोडो रुपयात होती
हिंदी.
आणि पक्षाची अशा पद्धतीने बदनामी होणं हे कोणालाही आवडत नव्हतं. त्यामुळे माझ्यावर जबाबदारी देण्यात आली की ह्या माणसाला शांत बसव.
सर, हिंदी में आज
मल्लिकार्जुन पुजारी यांनी मागणी केलेली आहे फडणवीसांकडे की तुमची चौकशी लावा या प्रकरणात.
SIT नाही, CIA, FBI, IB, raw सगळ्यांचे लोक एकत्र करा आणि 5 वर्षापूर्वीची माझी ऑडिओ क्लिपचा पूर्ण चौकशी करा.
परंतु महिला तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्यात बोलताय हे आक्षेपार्ह आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
सर, आज.
असं आहे की मी काय बोललो, कशासाठी बोललो, याचा मी स्पष्टता दिलेली आहे की एका बाईला पुढे करून टी सिरीजच्या मालकाला ब्लॅकमेल केलं जात होतं. त्यात जर सत्यता होती तर मग पोलिसांनी कोणाला अटक का नाही केली? कोणाकडनं करोडो रुपये मागणं हे योग्य आहे का?
कळलंय.
आणि तो माणूस NCPत होता, निष्कारण त्या संपूर्ण वरच्या चित्रपट वर्तुळामध्ये NCPचं नाव बदनाम होत होतं, म्हणून मला मध्य मी ओळखत पण नव्हतो, मला अजूनही माहित नाही टी सिरीजचा मालक कोण आहे.